प्रेक्षक हो, आता आपण आलेलो आहोत प्राचीन कोकण या ठिकाणी आणि इथून आपण आता आतमध्ये प्रवेश करतोय.
त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही बोर्ड लावला, एक एक करताना बोर्ड तुम्ही पाहा. हा पिंपळ पार आहे. आम्ही कोकणी माणसे वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच यांना दीर्घायुष्याची प्रतीके मानली जाते. याला पिंपळ पार म्हणतात, कारण हा जो दगडी कट्टा बांधलेला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पार असे म्हणतात. हा पार सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधला गेला. जेव्हा हा बांधला गेला तेव्हा इथे पिंपळाचे रोप लावण्यात आले, म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे.
हो.
ही शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी शंभर वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. यामध्ये नंदनवन शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ की स्वर्गातील इंद्राची बाग ही जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, तर गुहेच्या पलीकडे पाचशे वर्षापूर्वीचा भूतकाळ. तिथून पुढे पाहणार आहात पाचशे वर्षापूर्वीची कोकणी भाषा कशी राहते, त्याची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा इत्यादी कशा होत्या. गुहेतून येताना सगळ्यांनी वाकून यायचं आहे.
नाही, फोटो काढ, फोटो.
सगळं नकली आहे. दाखवलं.
पुढे खोललाय.
ओरिजिनल आहे का? मोबाईल जाईल बघायला.
हा. आले का?
काय बोलते?
चला पुढे चालू थोडं. नाही नाही, आपण इथं बरोबर
नाही, सांगू ना मग.
आपण नाही, आपण बरोबर.
हे कोकमचं झाड आहे. याला जे फळे येतात त्यापासून कोकम सरबत तर कोकम आग तयार केले जाते. तसेच यांच्या बियांपासून तेल तयार केले जाते. यांचा वापर कैलास जीवासारख्या क्रीम मध्ये सुद्धा केला जातो. इथे अजगराचा स्टॅच्यू दाखवलेला आहे.
नाही, फळ असतो तो. हवा कोल्हा हा भेटला होता आपल्याला. हा लांडगा तिकडे. कोल्हा कोल्हा भेटला होता, कोल्हा. तरस आहे.
हरण परशुराम
वा.
त्यांचं देऊळ आहे.
जन्मभूमी नाही.
माहिती
परशुराम आपल्या पुराणामध्ये असा उल्लेख झाला की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्टसाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले व चाळीस ते पन्नास किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या प्रदेशाला परशुराम भूमी असेही म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. तर जांभ्या दगडापासून हा जो पक्का रोड बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी सुमारे चारशे वर्षापूर्वी बांधली गेली. पूर्वी ती गणपतीच्या देवापर्यंत होती. काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आज ते आपल्याला प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. पूर्वी सामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत.
म्हणजे इथपर्यंत समुद्र होता. असं मागं ढकललं. त्यांचं मठ आहे ना, ऐकलं का? मठ आहे ना जो
मसाले थांब ग. अरे बाप,
गुहा आणि ह्या साईडला गाव शिका दाखवलेली आहे. गाव शिका.
त्यांच्याकडे जाय की मोबाईल.
लोकांनी शिकार केली रे होय. फोटो फोटो काढताना पोरा कोणा दाखवलं दाखवलं नाही पोरा.
चिरफळाचं झाड आहे. चिरफळाची फळे ही जंतुनाशक असतात. शेतकरी यांचा उपयोग धान्य साठवण्यासाठी करतो. तसेच यांचा वापर गरम मसाल्यासारख्या पदार्थांमध्ये सुद्धा केला जातो.
तुम्ही असं दिसतं ना
त्रिफळ
चीरफळ.
काळा खालचं
इथे माडीवाला दाखवला आहे, ताडी माडी काढणार.
त्रिफळ वरती लिहिलंय.
माळी ताडी म्हणजे ताडी ताडी
गाडी मारी.
काय पुढे या.
वा वा वा.
मंदिर ग्रामदेवत दगडी
हा.
हम्म.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्र येत असत. गावातील जर दोन व्यक्तीची भांडणे झाली तर सगळा गाव इथे एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जसे पाखाड्या बांधणे, लाकडी साकव बांधणे ही कामे कोणी व कोठे करायची या विषयाचा निर्णय गावकरी येथे बसून घेत असे. आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक हे आपापल्या देवाकडे जातात व देवाचं दर्शन घेतात. आपण कोकणी माणूस पण वर्षभर देवात जाऊन देवाचं दर्शन घेतो, पण जेव्हा आपल्याकडे शिमगा हा सण असतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसवून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळच आहे की त्यांचं एकमेकांकडे जाणे येणं असतं. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलं आहे. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ आहे तो निसर्ग समृद्ध असतो. पाचशे वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असा समृद्ध होता. त्याला आमच्या भाव विश्वामध्ये दैवत्वाचं स्थान आहे. आम्ही कोकणी माणसे वड, पिंपळ, साप, नाग यांची पूजा करतो. म्हणजेच आम्ही निसर्गपूजक माणसं आहोत. म्हणून आमच्या देवीचं नाव सुद्धा निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. जेव्हा आम्ही देवळामध्ये जातो तेव्हा तिथले गुरव आहेत ते आमच्यासाठी गाऱ्हाणं म्हणतात. ते मी इथं चालू केलंय. तुम्ही फक्त हात जोडून उभं राहायचंय आणि होय देवा महाराजा असं म्हणायचं आहे.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा. आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेला आहे. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल तर सगळं दूर कर रे महाराजा. होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी गॅसाला धक्का लाव देव नको रे महाराजा. ह्यांचीत कोणला पोरगी भेटत नसेल, कोणला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ देत आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे. आणि जर का साहेबान गौरी गणपती हडी दादा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा. बा देवा महाराजा, ह लोक इथं जुनं कोकण बघे आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोला लांब बसलेली असतील, त्या सगळ्यांना भेटायला जायची ह्यांना बुद्धी दे र महाराजा. ह्या ह्या सगळ्यांच्या वतीन नारळ देऊन तुला गारानं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेलं असेल, कोण एसीनं आलेलं असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव र महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात गुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होया पर्यटक तुझ्या चरणी येतील अशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर र महाराजा. अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाई मातेचा सोन्याचा तुरा रे.
का मातीचा बनवलेला आहे. हे ताशे एकशे दहा वर्षापूर्वीच जुने. जर वाजवणारे कसबी असतील तर ह्यांचा आवाज एक ते दोन किलोमीटर पर्यंत सहज जात असे. तसेच सनई, तुणतुणा, चौघडा इत्यादी पारंपरिक वाद्य आहेत. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणामध्ये भरपूर भूतं असतात. कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून ह्याला शिमग्याच्या वेळी गाराणे घातले जाते. तसंच पशुबळी सुद्धा दिले जातात. इथे वीरग दाखवले, वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. दाखवले. पोतराज लोक जे स्वतःला चापकाने मारून घेतात ते इथे दाखवलेले आहेत.
बघा ते फोटो. खाली खाली बोट, हा बोट.
हा कोळी समाज आहे. कोळी समाजाची लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचं पाणी हे त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक आठ ते दहा तास खोल समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा हे त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, तरी ते कुशलतेने होडी वल्हावतात आणि पहाटेच्या वेळी घरी परत येतात.
गुत्तेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाने एका कुटुंबातील पुरुषाचे केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी चार पायली म्हणजे आत्ताचे आठ किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ही लोक समाजाची सेवा करीत असत. आमच्या नाभिकाविषयी थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं की असं म्हणतात, गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते, पण नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही इथे आलात, ही गोष्ट नाभिकाला समजली, ते आमच्या संपूर्ण गावाला समजली. आमचं संपूर्ण गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आपण आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावात फेरफटका मारू.
स्वतःला भेटायला. स्वतःला भेटायला चला की अहो, ते आपलं
हे खोत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे ही खोतांची असत. खोत लोक जमीनदार असत, सर्वसामान्यपणे सुखवस्तू असत. यांच्या बसण्याच्या लकबीवरून ते किती ऐषारामी जीवन जगायचे याची तुम्हाला कल्पना आहे. ही खोताची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझ घराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. ही खोताची दोन मुले दाखवले. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळतात. महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला गेला. हस्तिदंती फासे असतात किंवा शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचं दान मागितले जाते व सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. खेळणारे जर कसबी असतील तर हाच खेळ एक ते दोन रात्र सहज रंगत असे, इतका हा मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहे तिला ओटी असे म्हणतात. मान्यवरांनी ओटीवर बसायचे. समोर आहे ती पडवी, सर्वसामान्यांनी पडवीवर बसायचे. खोताच्या उजव्या बाजूला देवघर, खोताच्या डाव्या बाजूला स्वयंपाकघर आणि खोताच्या डाव्या बा खोताच्या मागे आहे माजघर, ते म्हणजे पूर्वीचे बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर आहे, मध्ये गॅप आहे, त्याखाली मोठे छप्पर आहे. कोकणामध्ये उष्णता फार असते. ती उष्ण हवा त्या गॅपमधून बाहेर जाते व बाहेरील थंड हवा तिची जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण नेहमी थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणामध्ये तुळस आहे आणि इथे जुने अडकित्याचे प्रकार दाखवले ते बघून घ्या.
गवताचं घर व याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. हा आमच्या गावातील एक महत्वाचा उत्पादक घटक होता. गावातील बारा बलुतेदार राजा आणि खोत यांना धान्य पुरवण्याचं महत्वाचं काम तो करीत असे. त्याच्या पूर्वी जसं घर असायचं अगदी तसंच घर आम्ही इथे उभारलं. ही जी पेटलेली चूल दिसते तिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हते. शेतकऱ्याच्या बायकोला जेव्हा स्वयंपाक करायचा असेल तेव्हा इथले दोन तीन निखारे घेऊन स्वयंपाकघरातली चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये दोन गारगोटे ठेवले असत, ते एकमेकांवर घासून हा विस्तव करावा लागत असे. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. हा पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरी कायमस्वरूपी टांगून ठेवला, कारण शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हलत असे. प्रत्येक शेतकऱ्याला आठ ते दहा मुले असत. थोडक्यात पूर्वीच्या काही एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात होती. हे उचल आहे, याचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जायचा. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवलाय, त्या साईडला पांगुळगडा दाखवलाय आणि वरती घोडागाडी दाखवली आहे. हा कुंभार करीत असे. गणपतीचा दिवस आला की लाल मातीचा गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून देण्याचे काम हा कुंभार करीत असे. हे जे सफेद रंगाचे मडके दिसतात ते माडी काढायचे मडके. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात असतात. तिला नारळ येण्यापूर्वी पोय येते, त्या पोईला आडवा काप दिला जातो व बाजूला विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो व थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचेवर लावून साठवली जाते. काळाच्या ओघात बारा बलुतेदाराचा व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढायचा व्यवसाय अजूनही चालू आहे.
हम्म. माडी पितातच की.
ताडी ताडी ताडी.
ताडी आणि माडी.
देवी देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे.
हम्म, मला
शिमगा व नवरात्र अशा अन्यवेळी ग्रामदेवताला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे.
तुम्ही पण असाल मग कुठे
धन्यवाद.
असा.
हा वाडी आहे. चौल राजापूर दाभोळ या कोकणातील बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. इथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, हस्तदंती वस्तू, शंख शिंपले या सर्व वस्तूची निर्यात हा वाणी करीत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोनं येत असे. भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याची प्रवेशद्वार ही कोकणची बंदरे होती.
वाणी वाणी.
प्रवीण, प्रवीण.
हा सुतार कोकणातील बारा बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहेत ते आम्ही इथे दाखवले. त्यापैकी हा सुतार आहे. सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सुतार सावंतवाडीतला सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला समन्वय केंद्रात पाहायला मिळते. इथे दरवेशी दाखवला अस्वलाचा खेळ करताना आणि इथे गारुडी दाखवला सापाचा खेळ करताना.
असं नाही करायला पाहिजे ना. दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं. अस्वल. हा. हे तुमचं आहे बघा. लावा.
हाय का नाही? दादा?
हो. घ्या, घ्या. कालू कालू मराठा याला कालू म्हणतात याला. मागून घ्या, मागून.
ठीक आहे.
त्याप्रमाणे शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देण्याचे काम सुतार करीत असे. त्याचप्रमाणे त्यांना लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फळा इत्यादी. पाचशे वर्षापूर्वी कोकणाची राजकीय स्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक हे सैन्यांमध्ये होते. त्यांना लागणारी लोखंडी ढाली आणि तलवारी बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. त्याचं वैशिष्ट्य असे की अजूनही कोकणातील खोत आणि मराठा यांच्याकडे काहीशे वर्षापूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेला नाही. दर दसऱ्याला त्यांची पूजा केली जाते. केली आहे. आम्ही कोकणी माणसे आमच्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर जास्त प्रमाणात करीत असू. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलाकडे घेऊन जात असे. तेली त्यांच्या देखता तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंटा असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड दिसते तिला कोकणी भाषेमध्ये लाट असे म्हणतात. या लाटेला हे आडवे लाकूड अशा तऱ्हेने बांधले जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. या ठिकाणी जोखडाला बैल बांधला जातो. या आडव्या लाकडावर दगड ठेवून तेली स्वतः यावर बसतो व हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून त्याचे तेल निघते. आतील तेल भरून काढायचं असेल तर प्रथम जोखडाचा बैल सोडायचा, जोखड बाजूला केली जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचं असेल तर पुन्हा सगळं क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पाच सहा ते दीड पासा तेल काढण्यासाठी एक ते दीड तास मेहनत घ्यावी लागत असे. यावरून तुमच्या लक्षात येईल की पूर्वीचे जीवन किती कष्टमय होते.
हा जातीने होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचा व्यवसाय करावा लागत असे. बांबूच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे, ही फुलांची पराडी आहे आणि ही रोवळी आहे. हिचा उपयोग धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे एखादे शुभ कार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीमध्ये दिवा ठेवून हातामध्ये घेऊन उभे असतात. शुभ कार्य पार पाडण्यापूर्वी हा दिवा विझला तर ते कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकर माण्याचे जर मुंबईला लग्न असेल तर ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते, कारण मुंबईला सर्व वस्तू मिळतात परंतु ही रोवळी मिळत नाही.
हा चालत राहा.
मध्ये दगडमातीच्या वस्तू असतात. ते जर जातडीसारखे दिसते तिला घिरट असे म्हणतात. जातडीमध्ये धान्य दळून निघते तर घिरटामध्ये भात घातला जातो. अख्खा तांदूळ बाहेर निघतो व कोंडा बाजूला होतो. हे मोदक पात्र म्हणजे पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. वरती चाळणीवर केळीचे पान ठेवून मोदक ठेवले जातात व झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते. त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजवलेली डाळ घातली जाते व हे दोन्ही रॉड उलट सुलट फिरवले जातात. त्यामुळे आतील डाळ वाटून निघते आणि त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. हे शेवयाचं लाकडी यंत्र, हे शेवयाचं लोखंडी यंत्र आहे. तो शेवयाचा लाकडी पाट आहे. हा टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डबे आणि बाजूला दोन चमचे. टिफिन बॉक्स दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. ही चहाची केटली आहे आणि ही दगडी उखळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत. वरती लाकडी चमचे दाखवलेले आहेत.
काढायचं आहे का?
हम्म, मस्तच आहे.
काढायचा आहे फोटो.
हे मला फोटो काढायचे.
ते लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्याचप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आहे. हे या मुलीचे घर. पूर्वी कोकणातील मुलीचे लग्न वयाच्या आठव्या ते दहाव्या वर्षी होत असे. तोपर्यंत हा कासार त्यांना बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचे लग्न होईल तेव्हा त्या मुलीचे वडील ह्या कासाराला एक सोन्याचा छोटासा दागिना देत असे. या व्यतिरिक्त अन्य कोणताही मोबदला यांना मिळत नसे. म्हणजेच कासार आठ ते दहा वर्ष मुलींना क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाज रचना ही एकमेकाच्या विश्वासावर आधारलेली होती. थोडक्यात बारा बलुतेदार आपले काम कोणत्याही नफ्या तोट्याचा विचार न करता केवळ कर्तव्य म्हणून करीत असे.
फोटो काढायचा आहे.
हा हे बरं.
पूर्वी प्रत्येक गावात भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे पाणीही मोठ्या प्रमाणात उपलब्ध होते. ज्या ठिकाणी गावात उंचावर बारमाही पाणी वाहत असे तिथे धरणे बांधून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी पाठवणे नेले जात असे. लहान मुले आंघोळीसाठी आणि मासेमारी करण्यासाठी येतात, स्त्रिया कपडे धुण्यासाठी आणि पाणी भरण्यासाठी येतात, गुराख्यासारखे व्यवसाय गुरांना पाणी पाजण्यासाठी येतात. म्हणजे ग्रामीण जीवनातील मध्यवर्ती केंद्र हा आमचा पानवटा होता. वरती खवल्या मांजर दाखवलेला आहे. दर्शन घेणार असाल तर घेऊन वरती यायचं आहे सगळेजण.
कधी जॉईन करणार
मार्लेश्वराची प्रतिकृती दाखवले. दर्शन घेणार असाल तर घेऊन वरती यायचं आहे.
बकरीची बकरीचा गोठा.
शब्दाचा अर्थ आहे की ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतका दुर्गम ठिकाणी राहत असे की त्यांचा पहिला बस स्टॉप देखील दहा ते बारा किलोमीटर अंतरापर्यंत असतो. हे लोक ज्यावेळी गावामध्ये येत असत त्यावेळी त्यांच्या पाच चामड्याच्या वाड्या, हाता घुंगराची काठी आणि खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेमध्ये येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर शंभर ते सव्वाशे गाई, पाच ते पंचवीस म्हशीचा मालक असे. प्रत्येक गाई म्हशीची किंमत आठ ते दहा हजारापर्यंत असते. या सर्वाची जर विक्री करायचे म्हटले तर त्यांची किंमत काही लाखात जात असे. एवढं धन संपत्तीचा मालक हा धनगर होता. वरती बकरीची गोठी दाखवली आहे. जंगली श्वापदापासून संरक्षण होण्यासाठी ती इतक्या उंचावर बांधली आहे. ह्याच्या आती लाल रंगाच्या खोडापासून कात तयार केला जातो, जो पानामध्ये खातात तो. पुढे कातभट्टी दाखवली आहे.
हम्म दालचिनी हो.
ही कातैऱ्याचं झाड आहे ते पूर्ण तोडले जाते. त्याच्या आतील भागाचे छोटे छोटे तुकडे करून त्या पुढच्या चार मडक्यामध्ये पाण्यासोबत उकळवले जातात. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो पाचव्या मडक्यामध्ये विशिष्ट तापमानावर उकळवला जातो. तो पाक सावलीमध्ये सुकत घालून त्याच्या छोट्या छोट्या वड्या पाडल्या जातात. म्हणजे का तयार होण्याच्या प्रक्रियेला तीन ते चार महिने लागतात. इथे मचाण दाखवलाय. पूर्वी याचा उपयोग शिकारीसाठी केला जायचा. जाणार असेल तर एकाच वेळी तिघांनी जायचं, चप्पल काढून जायचं आहे. इथे काही मुखवटे दाखवले, डोक्यामध्ये घालून फोटो काढणार असाल तर काढू शकता. पुढे आमचा शॉप आहे सावंतवाडीचे.
कोकणी खाद्यपदार्थ आहेत ते पहाडे रस्त्यात पाहू शकता.
हो, वरती चढायचं वरती नको बाबू.
कॅमेरा.
हो, चप्पल काढा.
वर जायचं ए सोन्या. कोण गेले? एक
एकाच वेळी तिघांनी जायचं, चप्पल काढून जायचं.
एक कोण गेले? आपण तिघ जाऊया.
आयडी द्या हा सर.
ये की वर. तुला ढकलूनच देतो का तिथनं?
तुला कोण
सांग की तुला सांगतो, ढकलूनच देतो
काय नाही झालं.
देवा महाराजा.
मधूनच चालला काय मध्ये पाईप टाकले जाम वाढले.
तिथले एक फोटो घे निसर्गाचा असतो हा.
हम्म.
हेवन म्हणायचं ते कोकणाला म्हणायचं.
हा बा हे होऊन दाखव.